Mandesh Nagari 24 तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
करमाळ्यातील शरद पवार यांच्या सभेचे ठिकाण ठरले. महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारासाठी शरद पवार यांची करमाळ्यात 26 एप्रिल रोजी प्रचारसभा होणार आहे. या सभेचं ठिकाण निश्चित झाले असून करमाळा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समोरील मैदानावर ही सभा असणार आहे. माजी आमदार नारायण पाटील हे या सभेवेळी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. माजी आमदार नारायण पाटील हे मोहिते यांच्यासोबत गेल्याने बरेचसे चित्र या ठिकाणी बदललेलं दिसत आहे. तर बाजार समिती निवडीवेळी माजी आमदार जगतापांना मोहितेंनी केलेले सहकार्य यामुळे जगताप काय भूमिका घेतात याकडे तालुक्याचं लक्ष लागून राहिलंय. तर या सगळ्या घडामोडीत युतीला फटका तर आघाडीला बळ मिळाल्याचं दिसत आहे. तसेच शरद पवार काय बोलणार याकडेही तालुक्याचं लक्ष लागून राहिलंय. Mandesh Nagari 24 न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश साखरे.